पुढील महिन्यामध्ये अर्थात नऊ नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रातील सर्वात भव्य दिव्य असं प्रथमच बैलगाडा शर्यतीचं मैदान सर्वात मोठं हे होत आहे. हे मैदान फॉर्च्युनरचं मैदान म्हणून ओळखलं जात आहे. या मैदानामध्ये तब्बल पहिल्या क्रमांकाला दोन फॉर्च्युनर गाड्या या ठेवण्यात आलेल्या आहेत. हे मैदान डबल महाराष्ट्र केसरी chandrahar dada patil यांच्यामार्फत भरवलं जाणार आहे. पुढील महिन्यामध्ये म्हणजे नोव्हेंबर नऊ नोव्हेंबरला हे मैदान सांगली या ठिकाणी संपन्न होणार आहे. या मैदानासाठी महाराष्ट्रभरातून सर्व प्रमुख गाड्या या आपल्याला धावताना दिसतील. त्या सर्वांचा लाडका तो म्हणजे तब्बल तेरा वेळेस हिंदकेसरी झालेला बकासूर हा सुद्धा आपल्याला धावताना दिसेल. सर्वांना एकच आशा लागलेली आहे की बकासूर ने हे मैदान मारावं व फॉर्च्युनर गाडी जिंकावी. त्याचबरोबर बकासूरचा पायरा हा नेमकं कोणत्या बैलासोबत राहील हे जाणून घेण्याची इच्छा सर्व बैलगाडा शौकीन व बकासूर प्रेमींना ही लागलेली आहे. सध्या अंदाज बांधण्यात येत आहे की बकासूरचा पायरा मथुर एक हजार एक किंवा घोटचा सर्जा बालमा या बैलांसोबत होऊ शकतो, असा अंदाज सध्या हा बांधण्यात आलेला आहे. या तिन्ही बैलापैकी कोणत्याही बैलासोबत बकासूरचा पायरा झाला तर नक्कीच बकासूर फॉर्च्युनरचं मैदान गाजवेल व फॉर्च्युनर आपल्या नावची करेल, असे बकासूर प्रेमी आणि बैलगाडा शौकीन.